अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
श्रीरामपूर विधानसभेचे आमदार आणि श्रीगोंद्याचे भूमिपुत्र आमदार हेमंत ओगले यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांच्या घरोघरी भेटी देत संवाद साधला. यावेळी बोलताना आमदार ओगले म्हणालेत की काँग्रेस पक्षामध्ये अनेक तरुणांना काम करण्याची प्रबळ इच्छा आहे. आगामी निवडणुकांमध्ये तरुणांना संधी मिळावी यासाठी मी पक्षश्रेष्ठींना विनंती करणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. महाविकास आघाडीबाबत विचारलं असता ओगले म्हणालेत की कार्यकर्त्यांच्या भावना आणि परिस्थिती लक्षात घेऊनच पुढील रणनीती ठरवली जाणार आहे. शक्यतो जुने आणि नवे कार्यकर्ते, नेते यांचा मेळ घालून महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवण्याचा प्रयत्न राहील. दरम्यान अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडलेत. केंद्र आणि राज्य सरकारनं दिलेली मदत अत्यंत तुटपुंजी आहे, अशी टीका ओगले यांनी केली आहे. अनेक शेतकऱ्यांना अजूनही मदत मिळाली नाहीये, त्यामुळे शेतकरी वर्ग दिवाळीसारख्या सणामध्ये देखील हताश झालाय. सरकारनं प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. शेवटी आमदार ओगले म्हणालेत की माझ्यावरती श्रीरामपूर मतदारसंघाची जबाबदारी असली तरी श्रीगोंद्याचेही मी देणं लागतो. येत्या सत्तावीस ऑक्टोबर रोजी श्रीगोंदा शहरामधील रत्नकमल कार्यालयामध्ये युवक काँग्रेसतर्फे दिवाळी फराळ कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. सर्व कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलंय.
आम्ही आता आमच्या मोठ्या निवडणुका झालेल्या आहेत, आता खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि ह्या ज्या तरुणांनी आमच्यासाठी पूर्ण ताकदीने तन मन धनाने पळाले, वेळ दिला, आपल्या सगळ्या सगळ्या गोष्टी दिल्या, आज त्यांच्या निवडणुका आहेत. बरोबर, येणाऱ्या का काळामध्ये भारताची जी मोठी एक पिढी, ती जी तरुण पिढी आहे, आज तिला नेतृत्व देण्याची गरज आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी श्रीगोंदा शहरामध्ये ज्यावेळेस फिरत आहे त्यावेळेस लक्षात येतं की तरुणांना खूप इच्छा आहे, परंतु त्यांना आता रस्ता दिसत नाही, कुठेतरी रस्ता त्यांना गरजेचा आहे आणि त्यांना त्यांचा उद्रेक व्हायला लागला की तेच तेच लोक नको आहेत, आता आम्हालाही कधीतरी संधी पाहिजेत. एक नवीन आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आमचे पक्षश्रेष्ठी आदरणीय थोरात साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष असतील हर्षवर्धन सपकाळजी आणि राहुल गांधीजी या सगळ्यांच्या कानावरती हा विषय घालू आणि जास्तीत जास्त तरुणांना श्रीगोंदामध्ये कसं नगरपालिकेला असेल, श्रीगोंदा तालुक्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये कशी संधी देता येईल यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. प्रयत्न असा असणार आहे की महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांनी एकत्रित लढायचं आहे, परंतु काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील आणि काही ठिकाणी एकत्रितही लढती होऊ शकतील, तर तो प्र तो प्रश्न तो वरती होईल. ज्यावेळेस सगळेजण एकत्रित बसू त्यावेळेस म्हणजे महाविकास आघाडी म्हणून आम्ही पूर्ण म्हणजे पक्षाच्या, मी तर पक्षाच्या बाजूनी आहे, मी काँग्रेसचा आमदार आहे या ठिकाणी, मी माझी बाजू म्हणून जे त्यांच्या मताचा रिस्पेक्ट करतो, परंतु जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल खालची की आपल्याला सिम्बॉलवरती लढायचं तर सिम्बॉलवरती लढू. जुने आणि नवीन हा मेळ घालून पूर्ण जमलं तर महाविकास आघाडीचा पूर्ण एक शंभर टक्के पॅनल इथं उभा राहणार म्हणजे राहणार. आजचा तसं म्हणजे दीपावली आहे, परंतु आज तुम्ही पाहत असाल की अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा झालेली नाही. आजही बाजार पूर्ण थंड आहे, तुम्ही कुठेही जा, कारण शेवटी आपल्या आपण ग्रामीण भागातल्या आहोत, सत्तर टक्के हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यामुळं आज ते एकदम हताश झालेले आहेत. मला कमीत कमी सकाळपासून आजही आत्ताही फोन तेच चालू आहेत की अजूनपर्यंत पैसे आमच्या अकाउंटला आलेले नाहीत. मी कलेक्टर साहेबांशी असेल किंवा तहसीलदार असतील या सगळ्यांशी बोलतोय की बाबा तुम्ही लवकर पैसे जमा करा. तर मला काल कळलं, म्हणजे काल आम्ही आज सकाळी वाचलं की केंद्र सरकारने फक्त पंधराशे कोटी रुपये दिलेले आहेत. पंधराशे कोटी साडेआठ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जाणार म्हटल्यावरती किती पैसे येणार, एकतीस हजार कोटी कुठे गेले याचाही विचार करावा लागेल. दीपावली आहे आपल्या सगळ्यांचा सगळ्यात मोठा सण भारतातला जर कुठला असेल तर दीपावली, आणि या दीपावलीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, परंतु या शुभेच्छा अजून गोड जर करायच्या असेल तर सरकारने लवकरात लवकर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत एवढीच मी सरकारला विनंती करतो. मी पर परवा दिवशी सकाळी येताना कलेक्टरांना भेटलेलो आहे आणि त्यांना पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर पैसे जमा करा. काल संध्याकाळी आदरणीय कलेक्टर साहेबांशी परत बोललोय, ते म्हटले की आमच्या पूर्ण याद्या झाल्यात, आम्ही म्हणजे लवकर जमा करू. तर लवकर जमा करू म्हणतायत, परंतु आता लवकर कधी हे काही कळेना, कारण आता आज म्हणजे उद्या लक्ष्मीपूजन आहे, आज दिवाळीचा एक दिवस राहिला आहे आणि आज बँकाही चालू आहेत. आशा करतोय की सगळ्या शेतकऱ्यांच्या नावावरती पन्नास पन्नास हजार रुपये हेक्टराने सरकार आज पैसे टाकेल. अटी शर्ती मग ते जे कसं कमी करता येईल याचा ते प्रयत्न करणार आहेत, परंतु आम्ही विनंती केली की सरसकट ज्यांचं नुकसान झालं असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावरती महाविकास आघाडी म्हणून आमची मागणी आहे की पन्नास हजार रुपये हेक्टरने पैसे जमा करावे. दिवाळी दिवाळीसाठी मी सर्व माझ्या जुन्या सवंगड्यांना भेटायला आलेलो आहे. मी इथंच वाढलोय, इथंच मी सगळं माझं झालेलं आहे. आज आमदार तिथे आहे मी, त्याही लोकांची जबाबदारी माझ्यावरती, परंतु माझे जे जुने मित्र आहेत सगळे, सगळ्यांची इच्छा होती की आज आपण इथं सगळ्यांनी भेटलं पाहिजेत, पक्ष म्हणून आपल्याला भूमिका घेतली पाहिजेत आणि आमदार हा पूर्ण राज्याचा असतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात मी कुठेही जाऊ शकतो, हा आपला जिल्हा आहे. आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय प्रदेशाध्यक्ष असतील, यांनाही माहिती की मी इथला आहे आणि मला शेवटी मला माझ्या तालुक्याचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि माझी इच्छा आहे की इथं पक्ष संपला नाही पाहिजे, इथं पक्ष पूर्ण ताकदीने उभा राहायला पाहिजे. त्यामुळे जसं श्रीरामपूरची जबाबदारी माझी तशी श्रीगोंद्याचीही मी जबाबदारी घेणार आहे. छत्रपती संभाजी महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहे, पूर्ण भारताचं दैवत आहे. आज तिकडे जाणारा मुख्य रस्ता की मागे मोठा सात साडेसात मीटरचा झाला आणि पुढे कमी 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 करत नेलाय. असं माझ्या माहितीप्रमाणे हे पहिल्यांदाच घडत असेल की एखादा रस्ता असं असं ब- नशीब अजून थोडासा पुढे गेला असता तर जोडला असता रस्ता, म्हणजे नेऊन संपवला असता. म्हणजे असं म्हणजे पुढं पाच मीटर, नंतर तीन मीटर, दोन मीटर, एक मीटर असं नाही केलं, हे त्यांचं म्हणजे आमचं नशीब आम्ही समजतो. परंतु हे चुकीचं केलेलं आहे. कुठेतरी प्रशासनाने काहीतरी शेण खाल्लेलं आहे. त्याच्यातला हा भ्रष्टाचाराचा मला अं, म्हणजे पूर्ण शंभर टक्के अं, विषय दिसतोय. म, त्यांनी आंदोलन छेडलेलं आहे आणि एकटे प्रशांत ओगले यांच्या नेतृत्वाने पूर्ण अख्खी जी सात आठ गाव आहेत खालची, सगळ्यांची मागणी की तो रस्ता सात साडेसात मीटरचा झाला पाहिजेत. छत्रपती संभाजी महाराजांचा जो किल्ला आहे त्याच्याकडे जाणारा रस्ता दोन गाड्या सहज गेल्या पाहिजेत असा पाहिजेत. आणि शेवटी आपण पाहतोय की आज अं, जर कुणा तरुणांना प्रेरणा असेल तर छत्रपती संभाजी महाराजांची, आणि त्या प्रेरणेला सरकारने अशा पद्धतीत चुकीचं काही धोरण घेऊ नये. त्यांचा पाठपुरावठा चालू आहे. आदरणीय अजितदादा पवारांना भेटलेले आहेत. अजितदादांनी त्या दिवशी मला वाटतं फोन लावले होते त्या अ, संबंधित अधिकाऱ्यांना, परंतु त्यांनी फोन उचलले नाहीत. अजितदादांनी परत त्यांना बोलवले, या सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही या, आपण तो विषय मार्गी लावू. आम्ही अपेक्षा करतो की तो विषय अजितदादा मार्गी लावतील. येणाऱ्या सत्तावीस तारखेला अ, आमच्या पूर्ण युवक कार्यकर्त्यांच्या वतीने श्रीगोंद्यामध्ये अ, रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये सकाळी अकरा वाजता दिवाळी फराळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे, आपल्यालाही निमंत्रण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.